दादा, आज अजितदादा खेडमध्ये आले होते आणि मोहिते पाटलांची पण नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आता तुमचं नाव जवळजवळ फायनल झालं जमाई. कधी असेल हा प्रवेश आणि प्रचाराची सुरुवात तुम्ही केलेली आहे का? मुख्यमंत्र्यांकडून ग्रीन सिग्नल मिळालेला आहे का?
ॲक्च्युली प्रचाराची सुरुवात मी खूप अगोदरपासून केलेली आहे, गेल्या 1.5 वर्षापासून. माझा पराभव झाल्यानंतरचे 3 वर्षे मी काही प्रचाराचं नाव घेतलं नव्हतं. लोकांमध्ये फिरत होतो, जनतेमध्ये फिरत होतो. कुठली आशा अपेक्षा मनामध्ये नव्हती, कुठले उद्दिष्ट मनात नव्हतं, खासदारकी लढायचं असंही मनात नव्हतं. परंतु जेव्हापासून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी मला ह्या मतदारसंघासाठी जे बळ दिलं, जी ताकद दिली, लोकांमध्ये जाण्याचा एक कारण दिलं, विकास निधी मोठ्या प्रमाणात दिला. एका माजी खासदाराला पदावर नसताना जवळजवळ 1000-1500 कोटी रुपयाचा निधी त्यांच्या माध्यमातून मिळाला, मला गावोगावी जाता आला. हे सगळं गेल्या 1.5 वर्ष 17-18 महिन्याच्या कालावधीमध्ये. आणि तेव्हापासूनच मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं होतं की तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीची तयारी करा, मागे हटू नका. हे विधान जुलै 2022चं आहे. तेव्हापासून मुख्यमंत्र्यांच्या बरोबर अनेक कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली, कामं करण्याची संधी मिळाली आणि प्रचार माझा गेल्या 3 महिन्यापासून मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मुळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्या जागेवर क्लेम करण्याचा प्रयत्न गेले अनेक दिवसापासून करतोय की शिरूरची जागा त्यांना मिळावी. नॅचरली राष्ट्रवादीचा क्लेम हा तसा बघायला गेलो तर न्यायकारक आहे. का न्यायकारक इन the sense त्यांचे 4 आमदार आहेत आणि वरचष्मा आहे त्यांचा, कार्यकर्त्यांचं जाळं मोठं आहे. त्या तुलनेत शिवसेनेचा एकही आमदार ह्या मतदारसंघात नाही, म्हणून नॅचरल क्लेम हा राष्ट्रवादीचा जातो. ही बाब जरी खरी असली तरी मुख्यमंत्र्यांनी मला ह्या मतदारसंघात काम करताना पाहिले. 5 वर्ष मी काम करतोय आणि म्हणून त्यांनी मला सांगितलं की आपण या जागेसाठी प्रयत्न करतोय, तुम्ही आशा सोडू नका. आणि म्हणून इतके दिवस जरी राष्ट्रवादीनी क्लेम केला असला, त्यांची माझी प्राथमिक चर्चा पण झाली होती, वळसे पाटील असतील, अजितदादा असतील, की काय शिरूर लोकसभा मतदारसंघात ही जागा आमच्या वाट्याला येण्याची शक्यता आहे, येईलच असा त्यांची अपेक्षा असताना आपण मिळून एकत्र काम करू, या मतदारसंघात विजय मिळवण्यासाठी आपण एकत्र येणं गरजेचं आहे.
दरम्यानच्या काळात आमची प्राथमिक बोलणी झाली, ज्या ज्या बोलणी व्हायची ती ती मी मुख्यमंत्र्याच्या कानावर घालत गेलो आणि मुख्यमंत्री मला वेळोवेळी सांगत आले की ही जागा आपण घेऊ. शेवटी गेल्या महिन्या दीड महिन्यापूर्वी ज्यावेळेला ते खेडला आले होते सभेसाठी, त्यावेळेला माझी चर्चा झाली विस्तृत. रेस्ट हाऊसमध्ये बंद दरवाजाच्या आड जवळजवळ पाऊण तास आम्ही दोघंच चर्चा करत असताना त्यांनी मला सांगितलं, मी त्यांना सांगितलं की अशी परिस्थिती आहे तर काय करावं. तर त्यांनी सांगितलं ठीक आहे, जे काय होईल त्या पद्धतीनं तुम्ही तुमचं काम चालू ठेवा, तुम्हाला तुमच्या कामाची पोचपावती मिळेल. राष्ट्रवादीबरोबर बोलणी करत असताना मी जे काय बोलणी होती, माझी चर्चा होती, ते मी मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालत गेलो. दरम्यानच्या काळामध्ये अजितदादांचा दौरा, मोठी सभा मंचरला होणार होती, त्याच्या 2 दिवस अगोदर सुनील तटकरे, अजितदादा आणि दिलीपरावजी वळसे पाटील हे तिघेही वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले. मुख्यमंत्र्यांना त्यांनी चर्चा केली की शिरूरची जागा आमची आहे, तर शिवाजी आढळराव यांना आमच्याकडं उमेदवार म्हणून तुम्ही द्या, अशा प्रकारची मागणी केली. आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना सांगितलं ठीक आहे, मी उद्या आढळरावांना बोलून घेतो, त्यांच्याशी चर्चा करतो आणि मग आपला निर्णय कळवतो. दुसऱ्या दिवशी मला मुख्यमंत्र्यांनी बोलवलं, चर्चा केली माझ्याशी आणि मला सांगितलं ठीक आहे, त्यांचा जरी क्लेम असला तरी मला माझा शेवटचा प्रयत्न करू द्या, कारण आपण जीवाभावाचे संबंध आपले चांगले आहेत. एकाएकी असे आपल्याला दूर लोटण्यापेक्षा, आपण दूर जाण्यापेक्षा जर शक्य झालं तर आपण आपल्याच पक्षातून उमेदवारी देऊन, नाही झालं तर तुम्ही प्रवाहात राहावं म्हणून त्यांच्या चिन्हावर लढायला माझी काही हरकत नाही, पण थोडे दिवस थांबा, अशी चर्चा झाली. त्यामुळं 4 तारखेला बहुतेक माझा प्रवेश होणार होता, तो त्यामुळं लांबणीवर गेला. आता गेल्या शनिवारी कॅबिनेटची शेवटची मीटिंग होती, त्यावेळेला मी तिथं उपस्थित होतो, वळसे पाटील होते, आम्ही दोघंही CM आणि दोन्ही DCM प्रेसला सामोरे जाऊन परत असताना आम्ही एका दालनात चर्चा झाली. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री म्हणजे दादा आणि वळसे पाटील आणि मी. त्यावेळेला राष्ट्रवादीकडून त्यांना विचारणा करण्यात आली, आता किती दिवस ह्या शिरूर मतदारसंघाचा तीड आपण कायम ठेवणार, आढळरावांना पण कामाला वेळ मिळाला पाहिजे आणि समोरचा उमेदवार फिरतोय, त्याचा प्रचार चालू आहे. तर मुख्यमंत्री म्हणाले ठीक आहे, आढळरावांचा सुद्धा प्रचार चालू आहे, ते काय थांबले नाहीत, पण मला विचारलं बाबा तुमचा काय याच्यावर प्रतिक्रिया आहे, तुम्हाला काय वाटतं, तुमची चर्चा झाली का यांच्याशी? म्हटलं हो, माझी चर्चा सकारात्मक झाली आहे. मग त्यावर मुख्यमंत्री म्हणाले माझी काही हरकत नाही, तुम्ही तुमचं जे काम चालू आहे ते चालू ठेवा. मग मी मुख्यमंत्र्यांना विनंती केली, मग तुम्ही आज प्रेसमध्ये जाहीर करा, इथं प्रेस सगळी इथं आहे. त्यावेळेला त्या म्हणाले ठीक आहे, आता जाहीर करण्यापेक्षा सगळे जे उमेदवारांची नावं यादी जाहीर करू त्यावेळेला एकत्रित सगळ्यांची नावं जाहीर करू. एका दुसऱ्याचं नाव जाहीर करण्यापेक्षा सगळ्यांची नावं कॉमन जाहीर होतील तेव्हा तुमच्या नावाचा त्यामध्ये समावेश असेल. अशा प्रकारची चर्चा झाली. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.
दादा, पण आता तुम्ही उमेदवार राष्ट्रवादीमधून असाल की शिंदे गटातून असाल आणि जी नाराज राष्ट्रवादी आहे ज्यांच्या विरोधात तुम्ही इतके वर्ष काम केले तर त्यांच्यामध्ये जाऊन त्यांच्या सोबतीने काम करावं लागणार आहे, तर हे कसं तुम्ही मॅनेज करणार?
आता मी राष्ट्रवादीत जाणार हे करणार त्यापेक्षा मी महायुतीचा उमेदवार आहे ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. याच्यामध्ये पक्षबदल, पक्षप्रवेश ह्या गोष्टी दुय्यम राहतात. हे ह्यासाठी की ह्या मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार निवडून येणं गरजेचं आहे आणि त्यासाठी जे जे करावं लागेल ते ते त्या सगळ्या पक्षांचं योगदान याला गरजेचं आहे. राहिला प्रश्न नाराजीचा, यापूर्वी मी काय स्टेटमेंट केली, त्यांनी काय स्टेटमेंट केली, ह्या गोष्टीलाही आता अर्थ राहत नाही, कारण आता तिघही एकत्र आहोत. तिघही एक दिलानं एक मतानं एकत्र राहतात आलो, याचा अर्थ बाकीच्या गोष्टी भूतकाळात सोडायच्या असतात. एका दुसऱ्याची नाराजी राहते, त्याचाही त्याच्यावर तोडगा निघाला जातो, चर्चेतून त्याच्यावर मार्ग निघतो, त्याप्रमाणे मार्ग निघतोय.
कधी असेल साधारण पक्षप्रवेश? आणि
मी तुम्हाला पुन्हा सांगितलं, पक्षप्रवेश ही दुय्यम गोष्ट आहे. मी महायुतीतलाच उमेदवार आहे. पक्षप्रवेश म्हणजे कसं की महाविकास आघाडीचा उमेदवारानं महायुतीमध्ये प्रवेश केला तर त्याला पक्षप्रवेश म्हणतात. याच्यामध्ये उमेदवाराची अदलाबदल आहे आणि दोन्ही पक्षाला वाटलं पक्षप्रवेश आहे तर होईल, जसं नावं जाहीर होतील त्याप्रमाणे होईल.
आपल्याला कामाला लागण्याची सूचना दिली जाते. आपली अधिकृत घोषणा साधारणतः कधीपर्यंत होईल?
ते सांगतोय ना, ही माझी एकट्याची होणार नाही. महायुतीमध्ये मी एकमेव हे नाही आहे. 20 नावं भाजपकडनं जाहीर झालीत, त्यांची जी निर्विवाद नावं आहेत, ज्याच्यात वाद नाही अशी नावं जाहीर झाली. आता उरलेल्या 28 जी नावं आहेत त्यात भाजप त्यांची काही नावं जाहीर करतील, शिवसेना राष्ट्रवादीची नावं जाहीर करतील, ती एकत्रितपणे जाहीर करतील. जागेचा तिढा सुटल्यानंतर उद्या परवा ती जेव्हा असेल, आता मनसे ही महायुतीमध्ये आलेली आहे तर त्याचासुद्धा जागा वाटपाचा निर्णय झाल्यावर एकत्रित नावं जाहीर होतील तेव्हा माझं नाव जाहीर होईल. पण नावं कधी जाहीर होईल ह्यापेक्षा मी उमेदवार म्हणून आहे हे ऑलरेडी सगळ्यांनी संकेत दिलेला आहे, तशा सूचनाही स्पष्ट झालेल्या आहेत, त्यामुळं तसा काही वाद राहिलेला नाही.